Good morning. आमचा बाबू दादा, बाबू दादा तिकडे बघ, गुड मॉर्निंग कर ना. हा निघतच उठलाय आमच्या बाबू दादा. तुला मारायचं बाबा, तुला पक्का मारायचं. बघा तो शांत आहे, तसं कमी नाही त्यातला. नमस्कार मित्रांनो, आता बाबू दादा मला काय बोलतो तुम्हाला मी दाखवते. हा बाबू काय बोलतो दाखव मला, बोलून दाखव. बोल मम्मी, तू कोण आहे?
कार्टून.
मम्मी कार्टून लाव नाही का? मम्मीला काय बोला तू निघत?
एका.
हा अजून?
गावात.
अजून बोल, हे बघ इथं बघून बोल, काय बोलतो मला, बोल बघू.
दोन मम्मी आता गावात.
दोन मम्मी, अजून एक मम्मी पाहिजे का?
दोन पाशी नको.
मग किती पाहिजेत?
लगच पाहिजे म्हणा.
एकच मम्मी पाहिजे का? बघितलं का तुम्ही कुठं मम्मी? बघू का तुला मम्मी दुसरी?
मी पाहिजे.
तुला किती मम्मी पाहिजेत? 5 मम्मी पाहिजे का? मग 4?
नाही, मी बाबू दादा पक्के 5 घेऊ लेते.
तुला किती मम्मी पाहिजेत?
आपण तिला आणायची.
आपण दीदीला आणायची? कशाला दीदी? मी दीदीलाच घेऊन येईल ना. मला दीदी पट्टे, मला कियांशी पण पट्टे.
नको.
कियांशी भारी आहे, मस्त आहे, चिकनी आहे ती. ये लागल ना कॅमेराला. हा ठीक आहे, चल ना आणायची बाबू दादा एकच बास.
नंतर चालू करायचं नंतर.
काय चालू करायचं नंतर? कॅमेरा बघ चालू आहे बघ, बाबू दादा दिसतो ना काय? आ यो बाबू. ठीक आहे चल मग आता दूध पिऊन घेऊ. चल आपण. हा बा हा दूध आहे, आता आमचा बाबू दादा दूध पिल. आणि पाठीमागं आमचं शेट चहा पितो मोबाईलमध्ये बोटा घालून, बघू शकता तुम्ही. आणि बाबू दादाचा पसारा ये राय.
आपण बसून दूध प्यायला.
हा बसून दूध पिऊ. चल चला आमच्या बाबू दादाला मी आता दूध पाजते. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉगसुद्धा आपण कंटिन्यू करूयात. काल शेटचा वाढदिवस होता, त्यामुळे खूप घाईगडबड झाली आणि जास्त शूट पण नाही करायला भेटला. जो स्टँडला लावून ठेवलेला गोप्रो त्याच्यामध्येच सगळी शूटिंग केलेली आहे. आणि बाबूदादा आपला आता गेला ईशानकडे खेळायला. भाऊ आलेले बोलतात ईशानकडे येतोस का, तर तो लागला पाठी आणि तो गेला आता त्यांच्याकडे खेळायला. आता घरातली कामं तोपर्यंत आवरून घेते मी. चला.
तू
गाडी कंचानी
तू तू कंटी नाही, तू कंप्लेंट घेऊन आला.
तू मारला
ईशानकडे खेळायला गेलता का त्याला मारायला गेलता तू?
नाही कंप्लेंट गेला.
कंप्लेंट आली तुझी. तू त्याला मारायला गेलता का खेळायला गेलता?
खेळायला घेता.
खेळायला गेलता, मग त्याला मारून कशाला आला दगड?
मला मला इच्छुकला.
इकडं बघ, कुठं येतो? ईशानकडे कशाला त्याला मारायला? आता आजपासून तुझं ईशानकडे जाणं बंद.
नको मार ईशान आपल्याला.
ईशान आपला आहे म्हणून त्याला दगडी खाली मारलं का?
मारला कशाला तू त्याला?
त्याला मारला का तू ईशानला?
ईशान छोरी बोलला.
ईशान सॉरी बोलला का तू त्याला सॉरी बोलला?
नाही, ईशान छोरी बोलला.
बाबू दादा त्याला सॉरी बोलला का? ईशानला सॉरी बोलला? बघू दाखव कसं सॉरी बोलला ईशानला.
ईशान छोरी.
कान पकडून सॉरी बोलायचा असतो.
हा.
कान पकडून सॉरी बोलायचा असतो ईशानला. कान पकड दोन्ही.
हे बघ.
अय.
पेन पाटले.
पेन पाठवू दे. तू इकडं बघ माझ्याकडं.
हे बघ.
ईशानला सॉरी कान पकडून बोलायचा असतो. बोल, कान पकड.
ईशान जायचं डबल.
ईशानकडे डबल जायचं नाव नाही घ्यायचं. त्याला मारून आलाय ना.
मारू डोंगर आला.
तू त्यांची तर मारायला गेलता का त्याला?
त्याला मारायला न जेता.
नाही गेलता, मग कशाला मारला त्याला?
त्याला गुन्हा बोलला.
काय नाही बोलला त्याला? त्याला काय नाही बोलला?
असं कावत तू बॅक का?
काय काय? ओ अगरबत्ती आणा जरा याला. इकडं बा, इकडं बा. अगरबत्ती खाली भाजू का तुला? मारू? मग आम्ही ट्रेनला गेले, तुला फोन केला त्या.
काय?
तर मित्रांनो, आपली सकाळचे कामं झालेली आहेत पूर्ण. बघू शकता तुम्ही, कपडे वगैरे धुवून झाले आहेत. आणि इथे बघू शकता ब्लँकेट वगैरे, चादर वगैरे धुतलेत. बाबू दादा काल आई आणि बाबांच्याकडला झोपलेले, तर त्यांच्याच आतरुणावर मुतला, मग त्याच्यामुळे त्यांचे गादे वगैरे बाहेर काढले. आणि आपल्या साईचं पण काम झालेलं आहे सगळं. चार वगैरे टाकलेली, वाडा खाल्ला आपल्या साईने. आणि आता जरा पाणी पण दाखवलंय. काय घाण किती गेलेस तू? हे काय होईल? आपल्या साईची मसाज केली वाटतं काल, त्याच्यामुळे त्याच्या अंगावर असं झालंय. बघा, चॉकलेटी चॉकलेटी आहे. संध्याकाळी पोरं करतील आल्यावरती आंघोळ. झालं का? तर आपल्या साईचं पण झालं आहे ऑलरेडी काम सगळं. खाऊन वगैरे त्याचं देऊन त्याचं म्हणजे त्याचं तर सगळं झालं आहे. आता घरातलं जेवण बाकी आहे. भात बनवलं आहे मी, डाळ बनवायची आहे आणि कपडे पण झालेत. काय हवं आहे तुम्हाला?
काय कराय का भाजी?
हां, भाकर भाजी हाय.
भाजी भाकर काय?
बटाट्याची भाजी आहे. शेटला आमच्या भाजी भाकर द्यायची. आज स्वतःहून मागितले, नाही तर कधी मागत पण नाही. तर आता देते शेटला भाकर आणि भाजी.
तुला भाकर सांगितली व्हिडिओ करायला सांगितली.
हे बघा, आपल्या शेटला भाकर भरलेली आहे ताटामध्ये आणि ते पेशंटसाठी अंडी उकडून ठेवलेत आणि भात झाला इकडं. मी बाहेर गेलते त्याच्यामुळे सगळं तांदूळ असे बाहेर, जास्त भात उकळलं, भात गॅस फास्ट होती त्याच्यामुळे सगळं भात असं बाहेर आलं आहे. आता नेते शेटला भाकर. तर मित्रांनो, आपल्याकडे आले छोटे मामा आणि मामी. दाखवते मी बाबूदादाची आपली मज्जा. ए मामा बाबाने काय आणलं तुला दाखव बघू.
आता हे दाखव धर धर, मामा बाबांनी काय आणलंय बघ.
मामा बाबाने काय आणलं दाखव.
हे बघ, हे दाखव धर, मामा बाबांनी माझ्या खाऊ आणलंय मला.
ए काय आहे? वरती दाखव, काय खाऊ हे? यो काय खाऊ आणलं मामा बाबांनी? याला काय बोलतात?
पाणीपल.
पायनपल अननस.
चड्डी घालते का चड्डी?
ओ पण अननस.
बघ हे काय आहे?
अरे
ओ पण असे गाव दिलेले.
जेलेली.
<laughs> बाका मामाने आणि आपल्या बारक्या मामीने घेऊन आले खाऊ. तुला नाही मला मी खाऊ बाबा. आता अटॅकच केला होता चांगला.
नाही तुमचा
नाही. तर नमस्कार मित्रांनो, बघा संध्याकाळ झाले, आपल्या बाबूदादाची नाटकं चालू झाल्यात. तो अजून दूध नाही पित, त्याच्यासाठी दूध आणले आम्ही. नंतर ना आता प्यायचा.
पहिले दूध प्या,
कोण आहे मी? ही कसे मी घ्या.
दूध प्या नंतर ये खाऊ.
बा मी इथं काय आणलं बा? बा बा बाबू दादाला इथं दूध आणलंय. हे बघ, ट्रेन ना दे तुला.
धर, धर, दूध दूध पे, दूध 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 पे, धर.
बघ. आप्पा
तू चालला कुठं?
तो बघा का आता मी काठी खाली मारली त्याला डायरेक्ट.
काठी को लाव त्याला.
काठी कुठे गेले? आता इथं बाजू काठी कुठे गेली?
किती आणला आपण हो?
काय
तुला लागतो त्याचं मग आमच्या दोघांचा एकच नंबर आहे.
काठी काठी काठी. चल
चल
तू इकास आहे, तू इकास आहे.
चल.
तुलिकाचे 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 तुलिकाचे
कोण आहे मी? मी कोण आहे?
तुलिकाचे.
तू खाऊन घे पहिले, दूध प्यायचे, भूक लागली.
हा काय? हा भूक लाग.
बाय जायचं नाही, भूक भूक लागली नाही मग पोरा, मा बाबाला भूक लागली.
मारू का मग पक्का?
मारू नको माझ्या पोरा, चल.
मग
इकाश
आता खरोखर एकाचे मी नाही, तो मामी चिकाचे.
तुलिकाचे.
नको रे मारू.
यात लावून द्या त्याला.
नाच कशा नको नाचू. बाबा बाबाने पायनॅपल कट केला ना का आम्ही खायचे का? मामा बाबाने मला आणलाय. कोणाला आणलाय? माना.
ए लागलं बघ काना.
तू कोण आहे मग?
बाबू दादा.
हट, तुला कोण बाबू दादा बोल? तू श्रियांश आहे. तू कोण आहे? तू श्रियांश आहे. तू श्रियांश आहे.
तू असं गावात त्याची काप तुला कापला, तुझं काप तुला कापला.
कसं कापलं दाखव मला.
काय करायचं बोलता ना, काय करायचं काय मला
ए कापे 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 कापे. बाबा हा पायनॅपल मला पाहिजे, बाबा दादाला नाही द्यायचा.
वाव.
बाबाने कापायला घेतला पायनॅपल मला.
ते बघ.
तू
ए मग
नाव मारेन तुला मी जाम.
काय पण बोलू नको.
आपला भात झालेला मगाशी, आता वरण टाकते फोडणीला. ते पक्षी ठेवले, ते डाळ उकडून घेतले आणि एक कढीपत्ता, कढीपत्ता झाड आपल्या आवारात आहे. आता तोपर्यंत मी मिरची टोमॅटो कट करून घेते आणि लसूण निसते. तर मित्रांनो आता जेवायची वेळ झालेली आहे आणि हे बघा जेवायला वाढलेलं आहे मेथीची भाजी आहे. आणि मी सांगितलेलं आहे तुम्हाला माटाच्या भाजीची भाजी बनवेल, म्हणजे माटाच्या पानांची, पण त्याचं भजी काढलेत आम्ही आणि सोबतच बटाटा भजी आणि मिरची पण टाकलेली मी तेलामध्ये तिखट तिखट, कारण की सगळं जेवण पुचट होईल म्हणून.
ये लवकर.
आणि हा जेवण वाढला मी भावांच्यासाठी, बघू शकता. आणि ते मिरची आहे ही तशीच मी तेलावरती
तू कुठं आलाय जेवायला दाखवून तरी
थांब.
नाही जेवायला बाबा तू. तू जेवये ना.
पप्पा कुठे?
पापा माय नाही आला ये.
पप्पा नाही इकडे चल, तू काठी आणली ना, काठी घेऊन यायचा ना.
ए तेल वाटला बघ, तेल वाटला बघ.
त्यांना वाटलं बाबू उठला.
मग पाणी टाकलं,
पाणी वाटलं बघ ना आता.
मंचा मंचा मंचा.
पाणी
पाणी उठला.
हां त्याच्यात हळद टाकली,
अरे त्यांना टाकले.
मग काय टाकली
मीठ टाकला.
मीठ टाकला.
आता?
अरे त्यांना टाकले.
ए बाला तिकडे बघ काय आ वेपर ते बघ खाऊन लागलं. ते वाला कच्ची केली,
मी पण काय?
कच्ची केली खाऊन बघ ते
वेफर याचा म्हणतो बघ कच्ची केलीचा.
मी पण
आता पिकल्याला केला घेऊन का फायदा नाही.
नाही कच्चीच पण चोकलाची फक्त त्यांना.
तुम्हाला कोण घाला?
बारा उद्या आपले केले.
मग काय होईल ना?
मग काय मीठ टाकला त्यामध्ये, ए पाणी टाकला बघ त्याच्या इथं.
नको तुम्ही वेपर नाही चिवडा बनवाल. पाणी नाही, तेल टाकला ये.
नाही तो हळदीचं पाणी टाकला ना, मीठ टाकलेला.
नाही.
हळदीचा पाणी टाकला जरासा.
तुला
आजीचे पाणी टाकलंय.
तुम्हाला माहिती आहे का? तो बघतो बघा.
करून घेतले बघ, करा करा
तुला नाही माहिती बघ.
तू बघितला का?
ए तो कच्चा केला ते वेफर असतो बघ, तो कडक कडक असतो बघ, तो वेफर केला ते.
कलर कलर नाही लागतो.
मच्छी मच्छी आता कलर कलर मच्छी मच्छी आता.
याला कसं घेतलं?
मच्छी मच्छी कडक.
मच्छी.
मच्छी बनत मच्छी मच्छी कलर.
मच्छी फ्राय करायची का? आपण खायची तो काही.
आईला आईला द्यायचा.
आईला काय?
आईला द्यायचा.
हा ये.
आईला द्यायचा म्हणजे आईला मच्छी द्यायची का?
आईला द्यायचा मच्छी भाव द्यायचा का आईला?
आईला नाही न्यायचा.
तू बेलाचे.
आज तू परेशी आईला नाही द्यायचा का म्हणून.
कसा पॅन पिसल तो.
तावामध्ये बोलू तावामध्ये.
तो बघ आला.
कसा कराक झाला.
झाला पिवला.
आजच्या गाव इकाच गावात.
का तर नाही का कधी कधी
इकाच गावात. इकाच गावात.
काय नाही, फक्त साला काढायचा त्यांच्या आणि त्याला खावण्याचा आणि तेलात टाकायचा आणि त्याला मीठ.
इकाई. ग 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 ग.
तो बघ कुरकुरीत वा वा डायरेक्ट भरपूर.
तो बघ कसा कुरकुरीत झाला बा बाबू. कसा आवाज झाला बा. बघ स्लो मोशन मध्ये तो पण.
तेल मीठ मग काढतो.
गांजाने नाही, या टकल्याने तोडलाय.
घे.
अजून आंघोळ नाही केली, गांधा येतो.
त्या मिठाचं पाणी टाकलं का ती गेली?
नाही, नॉर्मल पाणी होते, मिठाचं पाणी असेल.
जाऊन घेतल्या ना ते त्याला टाकताना लागेल.
पप्पा.
पप्पाचा अवतार बा, पप्पाचा अवतार बा.
तो हळदीचं पान टाकलं. हळदीचं पान टाकलं होत्या.
कसला अलगद उचलला काकाने रोल. फादर किधर बैठने के लिए गए शायद.
तिकडे गेला असेल.
उधर ही. पाणी प्या, पाणी प्या, पाणी प्या. आजी आजी, त्याला विजय नाही आला, म्हणतो आजी बोलतो.
मग आजीच आहे ना, म्हणजे आजीच आहे ना, मग कोण आहे?
लागे तर एक एक.
नाही, त्याला नाव नाही आलं का तो आजी बोलतो.
नाही, सिस्टीम काढतो तो एक एक.
आजी आजी आजी.
हा, आजीच आहे.
ये बाबू दादा, ये ये धर, धर.
तुमचा बाबा दादा मोठा बाबा.
वा बापरे. धर धर बाबा तुला धर, धर, धर.
मग तू का बघू?
नाही, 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 माझा बरं ना, नाही. नाही, मग तू बाजू. ना, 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 माझ्या
उठून घालेला ना बरं.
तू घाला झाला थूक बोला थूक थूक.
आगाव.
चिरका एक नंबर आहे.
हा, मग चारला तर किती ताव आला त्याला लगेच.
हे बघ, ते खाल्लं बघ, वेपर खाल्ला ते सोबत.
अरे बाबा, त्याही खाल्ला तो.
अरे बा, काकाला चारला भरवला, तुला नाही भरवला. अलो बा.
मी काय नाही घेत. चल, ते कशाला मच्छी?
नाही का?
हात दुखील तुझा.
हा बाई बाई म्हणतो इकडं. ए भाऊ, आज इथं दारू का परत
जात नको बा, जात नको धरू, जात जात जात.
बाबा
यो यो माल्या का यो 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 माझ्या.
नाही, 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 नाही.
काय नाही आला, काय नाही आला. एक चात शांत बसून घे, शांत बस.
मला माहिती होतं बाबा आला का जास्त लारा होईल तो. इजे इकास संजया आजी भाजी पर्या
ना आजी आजी आजी
हा ती कोंगाड्यांची भाषा बोलत आहे.
कायल्या सगळ्याला नाव करतो.
आंध्र कुंदा
त्यांची भाषा अंदा कुंदा बोला होता मंगाशा.
इंद्रमुंडा.
चला आपण चला.
हे काय लागलं रे तुझ्या पायाला? हे काय, हे काय, काय लागलंय?
ए आपण झोपायचे ना. आज नाही आला घ्यायचा मुतो तो.
हे काय लागलंय?
काय माहिती त्याने काय आता आंघोळच नाही केली.
काय आज आंघोळ नाही, भात पडला एवढा.
गाणेरडा आहे तो, गाणेरडा आहे तो.
चल माझ्याकडे झोपायला येतो.
थंडी भरली एवढी ना, आता बोलू नको.
तू येतो माझ्याकडे झोपायला?
उद्या बस नाही तर 6 वाजता आंघोळ जाऊन घ्या का तुमच्या वाटी.
हा हा
नको ना.
काय
नको ना.
नको मग चल माझ्याकडे.
ए उद्या बसून लवकर तुम्ही आंघोळ धुताव ना, तुमच्या वाटी आंघोळ धुता ना, थंडी भरायला लागली आता.
चल येतो माझ्याकडे माझ्याकडे झोपायला येतो.
चला जरी चल चल झोपायला चल रे. गादी वालवली चल. गादी उन्हात टाकली ती वालत चल.
चल माझ्या पोराला उद्या ना
सोनाली जा गा गसगस करणं झोप जा, नाही थंडी वाजले का तुझा बसायचा.
ते लरला डोळ्याला हात वगैरे आणला. चल.
आता कपडे लावले चल.
तसं नाही करत, तसं नाही करत.
कपडा ते पार गोंद झालं, ढीक झालं, ढीक ढीक. तर मित्रांनो आता आमचं सगळ्यांचं जेवण वगैरे करून झालं आहे. बाबाची मस्ती चालू आहे आणि इथे बघू शकता पूर्ण ओटा आमचा परत एकदम भांड्यांनी भरलेला आहे. आता तो सगळं साफ वगैरे करते आणि आपल्या ब्लॉगला एंडिंग इथेच करते मी. चला बाय बाय. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा.